नमस्कार, मी sarika mithbavkar, Sarika Konkan Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता मी जाते चिपळूण ते डेरवण या मार्गावरून आणि तिथे डेरवण हे गाव प्रसिद्ध आहे ते एका ठिकाणासाठी, कारण तिथे शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या प्रसंगावर ते तिथे शिल्प साकारण्यात आली आहेत. तर ती प्रसंग शिल्पे आपण या भागात बघणार आहोत. त्याचबरोबर डेरवण गाव थोडंसं जाणून घेणार आहोत. तर असा हा आजचा प्रवास असणार आहे. आता आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. हे सगळं चिपळूण शहर आहे जे मागे जाते आणि आता आपण डेरवणच्या दिशेने पुढे चाललोय. मुंबई गोवा हायवे चिपळूण ते डेरवण असं साधारण वीस किलोमीटर अंतर आहे आणि सावर्डे फाटा लागतो. त्या सावर्डे फाटावरून साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे डेरवण गाव आहे. हे आहे कामथे गाव आणि लेफ्ट साईडला जात आहे ते टेरव गाव, आतमध्ये आहे ते, आतला हा रस्ता जातोय. हो, खाली आलेत बघा. कोकणात पाऊस भरपूर पडतो, पण चिपळूण मधली अनेक गावं अशी आहेत जिथे एप्रिल मे मध्ये पाण्याची भीषण टंचाई जाणवते. टँकरने पाणी पुरवठा केला जातो. तर अशी ही डेरवण आणि सावर्डे ही गावं आहेत. आजूबाजूच्या गावाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आता सावर्डे आहे तीन किलोमीटरवर. बघा सावर्डे बाजार आलेला आहे आणि आता इथून पुढे डाव्या हाताला डेरवण गाव लागेल. तर हा बघा डेरवणला जाणारा हा रस्ता आहे. गावागावात फिरणारी लालपरी. चिपळूण एस टी डेपोतून सुटणाऱ्या गाड्या आहेत इथे. चिपळूण डेरवण आहे, चिपळूण दुर्गेवाडी आहे. तर या गाड्या शिवसृष्टीजवळ थांबतात. हे बघा आता सुरू झालेलं आहे. इथे मावळे आहेत. असं वाटतं आपण कुठल्या तरी गड किल्ल्यावर आलोय. तर असं हे सगळं दृश्य आहे, इतकं छान. दोन्ही बाजूने दुतर्फा मावळे उभे आहेत. मस्त असा पाऊस पडतोय आणि मी आता आले आहे शिवसृष्टीजवळ. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी ज्यांनी मोठं पाठबळ दिलं, तर असे हे मावळे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तिथे तुम्हाला आल्यावर असं वाटेल की तुम्ही कुठल्या गडकिल्ल्यांवर आला आहात, तर अशी याची रचना आहे. इतिहासाच्या जवळ जाण्याची संधी या निमित्ताने मिळेल. तुमच्या मुलांना घेऊन आलात डेरवण भागामध्ये, चिपळूणमध्ये, तर नक्कीच या शिवसृष्टीला भेट द्या एकदा. कोणी हातात भाला घेतलेला आहे तर कोणी घोड्यावर स्वार आहे, तर असे हे मावळे. तर या शिवसृष्टीच्या परिसरात आपण पण एक रपेट मारूया. अशी झाडं आहेत दोन्ही बाजूने मोठमोठी, आणि हे दोन्ही बाजूने खरं तर हत्ती आहेत, पण ते हत्ती आता पावसाळ्यामुळे खराब होऊ नये म्हणून त्यांना बांधून ठेवण्यात आले. तर हे बघा, शिवसमर्थगड, श्री क्षेत्र डेरवण. या भिंती बघा, एखाद्या किल्ल्याजवळ आल्यासारखेच इथे आल्यावर वाटते. हे शिवसमर्थ गडाचे मुख्य प्रवेशद्वार, त्याची भव्यता नजरेत भरते. आहे. इथे शूटिंग करण्यास बंदी आहे, त्यामुळे मी इथे तुम्हाला शूटिंग करून दाखवू शकत नाही, पण तुम्ही नक्की इथे या. सकाळी आठ ते संध्याकाळी सहा या वेळेत हे प्रवेशद्वार उघडे असते. संत सीताराम बुवा वालावलकर ट्रस्टने हे शिवसमर्थ गड उभारले आहे. जसे गड किल्ल्यांवर दरवाजे असतात तशाच पद्धतीचे हे दरवाजे आहेत. तर या श्री शिव समर्थ गडात तुम्ही आलात की तुम्हाला इतिहासाची बरीच माहिती तुमच्यासमोर उभी राहते. सोळाशे तीस साली छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आहे, तो शिवजन्मोत्सव तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. रायगड किल्ल्यावर सोळाशे चौऱ्याहत्तर साली झालेला राज्याभिषेक सोहळा एक शिल्पाच्या माध्यमातून तो चितारण्यात आलेला आहे. घोडखिंड पावन झाली ती शूरयोद्धे श्री बाजीप्रभू देशपांडे यांच्यामुळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या या वीरयोद्ध्याचे शिल्पही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं छाटलेली आहेत, तर तो प्रसंगसुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामी यांना सुद्धा एका प्रसंगातून इथे दाखवण्यात आलेला आहे. अशी इथली एक एक शिल्प आहेत, ती तुम्ही नक्की आवर्जून पहा. का इतिहास अधिक समजून घेणं आपल्याला सोपं जातं या ठिकाणी आल्यावर, त्यामुळे हमखास तुमच्या मुलांना या ठिकाणी आणा. डेरवण गाव जरा बघूया.
जर पावसाळ्यात तुम्ही आलात तर इथल्या निसर्गाची अनुभूती तुम्हाला साक्षात घेता येईल. असं इतकं सुंदर आहे. हिरवेगार डोंगर आहेत, ह्या पर्वतरांगा बघा आणि त्या त्याखाली वाहणारं हे राजेवाडी धरण आहे. मस्त असं पाणी आणि आजूबाजूला हिरवा निसर्ग असं हे इथलं दृश्य आहे. आणि समोर आहे ते क्रीडा संकुल आहे डेरवणचं. तर हे जे धरण तुम्हाला दिसतंय, आता पावसाळा असल्यामुळे पावसाळा असल्यामुळे ते पूर्ण भरलेलं दिसतंय तुम्हाला. एप्रिल मेच्या दरम्यान तर इथे पाणी तुम्हाला पूर्णपणे आटलेलं दिसेल. असं हे राजेवाडी धरण आहे. याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांकडून. हे बघा, असे इथे इथे अशी वरती उभी होते आणि तिकडून तुम्हाला सुंदर नजारा दाखवलेला आहे. आणि आता मी खाली उतरते, थोडासा घसरणीचा रस्ता आहे. आपण आता शिवसृष्टी बघितली, आता निसर्गसृष्टीसुद्धा डेरवणची बघितली. त्यानंतर आता या डेरवण गावात आलेले आहे. पाण्याचा दुष्काळ मार्च एप्रिलमध्ये इथे जास्त प्रमाणात जाणवतो. तर या आपल्या जाधव काकी पाण्याच्या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत, तर आपण ती जरा ऐकूया.
नाव सरिता शंकर जाधव.
बोला.
आता पाणी तुम्हाला भरपूर दिसेल.
हां,
मार्चमध्ये पाण्याचा दुष्काळ, पाणी नसतं. मग आम्ही हांडं घेऊन फिरतो जिकडं तिकडं पाण्याला मठापर्यंत, उन्हा तान्हातनं.
बोला. हां.
मग तरी पण पाणी मिळत नाही.
आता
पोरांची ल कपड्या बिपड्याची धुण्याची लय कमतरता होती, पियाची पाण्याची. पाहुणी रावणी आली तरी कमतरता पाण्याची, धुण्याची किंवा काय.
टँकर मागवतो मग टँकर टँकर टिंक
मग टँकर मागवता बावीत वतायला. आमची सार्वजनिक विहीर आहे, त्याच्यात आम्ही टँकरने पाणी ओततो, का तर आम्हाला कमतरता पाण्याची असते म्हणून. ते आम्हाला काय दोन दिवस पुरतं, आणखी दोन दिवस असंच फिरायला लागतं, आणखी वत्ताव पाणी मागवताव.
दोन आण आणखीन टँकर मागवतो.
पाणी नाही, दुष्काळ लय पडला होता आम्हाला.
भेटत नाही आता. एवढा दुष्काळ पडला होता
हम्म.
म्हणून तर टँकर मागवायचो आम्ही.
आणि ह्या राजेवाडी धरणाचं काय? अच्छा.
त्यांचं काम चालू आहे म्हणतात, तर त्याच्यामध्ये
हां.
आता कधी करतील तेव्हा.
आता दोन तीन वर्ष असंच जाणार, म्हणजे अजून आम्हाला दोन तीन वर्ष असं काढावं लागेल.
दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो, हे समर्थ रामदासांनी म्हटले आहे. समर्थ रामदास स्वामी कायम डोंगरात राहत, नवनव्या प्रदेशात ते फिरत, दुर्गम ठिकाणी त्यांचे वास्तव्य असे. सह्याद्री पर्वतातील अद्भुत निसर्गसृष्टीचे नेहमी ते दर्शन घेत. डेरवण या गावातील शांततेचाही समर्थ रामदासांनी अनुभव घेतला आहे, असे सुप्रसिद्ध पक्षी निरीक्षक मारुती चितमपल्ली यांनी आपल्या निसर्ग वाचन या पुस्तकात म्हटले आहे. तर अशा या डेरवण गावाला संतांचा पदस्पर्श लाभला आहे.
आता डेरवणचं हॉस्पिटल तुम्हाला दाखवते, खाजगी रुग्णालय आहे. तर हे बघा, श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट हे हॉस्पिटल आहे आणि इथे कमी दरामध्ये रुग्णांवर उपचार केले जातात. तर माझा तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा. तुमच्या गावात जर काही वेगळं असेल तर ते सुद्धा मला इथे कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तिथे ये नक्की येईन. हे बघा, आता पाऊस सुरू झालेला आहे. हे बघा, पाऊस सुरू झाला आहे पुन्हा एकदा. आणि आता आलाय तो सावर्डे फाटा आणि आता उजव्या हाताला गेलो की चिपळूण शहर. पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.